60 वर्ष असणाऱ्या नागरिकांना मिळणार दरमहा 3,000 रुपये Citizens aged. Bharat सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. वयोश्री योजनेअंतर्गत आता ज्येष्ठ नागरिकांना दरमहा 3,000 रुपयांची थेट आर्थिक मदत मिळणार आहे. या निर्णयामुळे देशभरातील लाखो वृद्ध नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा आहे. सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाच्या वतीने जाहीर करण्यात आलेल्या या निर्णयानुसार आता वयोश्री योजनेचे स्वरूप बदलण्यात आले आहे. याआधी योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना विविध सहाय्य साधने पुरवली जात होती. मात्र आता वाढत्या महागाईचा विचार करता आणि वृद्धांच्या विविध गरजा लक्षात घेऊन आता थेट आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराचे वय किमान 60 वर्ष असणे आवश्यक आहे. विशेष म्हणजे ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेषत्वाने लागू करण्यात आली आहे. या वृद्ध व्यक्तींना निवृत्तीवेतन मिळत नाही, कुटुंबाकडून पुरेसा आर्थिक पाठिंबा मिळत नाही किंवा दैनंदिन खर्च भागवण्यासाठी संघर्ष करावा लागतो, अशा व्यक्तींना या योजनेचा लाभ घेता येईल. एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की, आम्ही लक्षात घेतले की अनेक ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यामुळे त्यांना थेट आर्थिक मदत देणे हा सर्वात प्रभावी मार्ग आहे. 3,000 रुपयांची ही रक्कम त्यांच्या मूलभूत गरजा भागविण्यास मदत करेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक ज्येष्ठ नागरिकांनी काही महत्त्वाची कागदपत्रे सादर करावी लागतील. यामध्ये वयाचा पुरावा, जसं की जन्मदाखला किंवा आधार कार्ड, बँक खात्याचे तपशील, उत्पन्नाचा दाखला आणि अलीकडील पासपोर्ट आकाराचे छायाचित्र यांचा समावेश आहे. अर्ज करण्यासाठी सरकारने दोन पर्याय उपलब्ध करून दिले आहेत. डिजिटल साक्षर असलेले नागरिक ऑनलाईन पद्धतीने आज अर्ज करू शकतात. तर ज्यांना ऑनलाईन अर्ज करणे शक्य नाही, त्यांच्यासाठी स्थानिक सामाजिक न्याय विभागाच्या कार्यालयात जाऊन ऑफलाईन अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध आहे. या योजनेची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी केंद्र सरकारने राज्य सरकारांसोबत समन्वय साधला आहे. प्रत्येक जिल्ह्यात एक विशेष कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. हा कक्ष अर्जाची छाननी, कागदपत्रांची पडताळणी आणि लाभार्थ्यांची निवड या प्रक्रियांसाठी जबाबदार असेल.
एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले, आम्ही या योजनेची अंमलबजावणी पारदर्शक पद्धतीने करण्यासाठी कटिबद्ध आहोत. प्रत्येक पात्र ज्येष्ठ नागरिकांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचेल याची खात्री करण्यासाठी आम्ही विशेष यंत्रणा उभी करत आहोत. सामाजिक प्रभाव. वयोश्री योजनेचा प्रभाव केवळ आर्थिक मदतीपुरता मर्यादित नाही. ही योजना ज्येष्ठ नागरिकांना सामाजिक सुरक्षा आणि सन्मानाने जगण्याची संधी देणारी आहे. दरमहा मिळणारी 3,000 रुपयांची रक्कम त्यांना आर्थिक स्वातंत्र्य देईल आणि त्यांच्या जीवनमानाचा दर्जा सुधारण्यास मदत करेल. समाजसेवी संस्थांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. एका ज्येष्ठ समाजसेवकाने सांगितले, अनेक वृद्ध नागरिक आर्थिक अडचणींमुळे त्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात किंवा मूलभूत गरजा भागवू शकत नाहीत. या योजनेमुळे त्यांना थोडी का होईना आर्थिक स्थिरता मिळेल. सरकारी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील काही महिन्यात या योजनेचा विस्तार करण्याची योजना आहे. यामध्ये अधिक ज्येष्ठ नागरिकांना समाविष्ट करणे आणि मदतीची रक्कम वाढवणे याचा विचार केला जात आहे. तसेच योजनेच्या अंमलबजावणीचे सतत मूल्यांकन करून आवश्यक ते बदल करण्यात येतील. वयोश्री योजना ही ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. या योजनेमुळे लाखो वृद्ध नागरिकांना त्यांच्या जीवनाच्या सायंकाळी आर्थिक स्थिरता आणि सन्मानाने जगण्याची संधी मिळणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे भारतातील ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल घडून येईल. अशा पद्धतीने सरकारने वयोश्री योजना चालू केली आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी. त्याच्यामध्ये प्रत्येक वयोवृद्ध व्यक्तीला 3,000 रुपये मिळतील. पण त्यासाठी सरकारने एक अट टाकली आहे, ज्यांचं वय 60 वर्षाच्या पुढे आहे त्यांनाच ही योजना भेटू शकते. Thank you.